हॅलो, नमस्कार. आज आपण प्रेग्नन्सीमधला एक कॉमन प्रॉब्लेम जो आहे, पायात गोळे येणं, Leg cramps, त्याच्याबद्दल आज माहिती आपण जाणून घेणार आहोत. ही लेग क्रॅम्प्स जी समस्या आहे ना, ती प्रेग्नन्सीमध्ये पन्नास ते साठ टक्के स्त्रियांना असते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या लेग क्रॅम्प्सची कारणं काय आहेत, त्यावर आपल्याला घरगुती काय उपाय करता येतील, आपल्या आहारामध्ये कसे बदल करता येतील, हे आज जाणून घेणार आहोत. आता आपल्या पायात गोळे का येतात, त्याचं पहिलं कारण असं सांगता येईल की कॅल्शियम मॅग्नेशियम इम्बॅलन्स होत असेल तर पायात लेग क्रॅम्प्स येतात. गर्भ वाढताना आपल्या शरीराची रिक्वायरमेंट वाढते, त्या प्रमाणात आपण जर आहार घेत नसू, आपल्याला इलेक्ट्रोलाइट्स किंवा हे कॅल्शियम मॅग्नेशियम व्यवस्थित मिळत नसतील तरीसुद्धा हे क्रॅम्प्स येऊ शकतात. दुसरं म्हणजे रक्तप्रवाह कमी होणं. काय होतं, गर्भाशय मोठं होतं आणि पायांच्या शिरावर दाब येतो, त्यामुळे काय होतं, ब्लड सर्क्युलेशन कमी होतं आणि त्यामुळे सुद्धा क्रॅम्प्स हे येऊ शकतात. शिवाय ती प्रेग्नंट लेडी जर जास्त वेळ उभी राहत असेल, दिवसभर पायावर तिच्या ताण येत असेल, त्यामुळे रात्री क्रॅम्प्स येणं हा त्रास होऊ शकतो. शिवाय डिहायड्रेशन झालं असेल, पुरेसं नियमित पाणी न पिल्यामुळे डिहायड्रेशन होतं आणि त्यामुळे सुद्धा लेग क्रॅम्प्स येऊ शकतात. आता यावर त्वरित आराम देणारे उपाय आपल्याला काय करता येईल, झटपट आराम पाहिजे आपल्याला, तर तुम्ही पायाचं स्ट्रेचिंग करा. कसं करायचं बघा, भिंतीला हात लावून एक पाय मागे घेऊन वीस सेकंद तुम्ही स्ट्रेच करायचं आहे. दिवसातून तीन वेळा तुम्हाला हे करायचं आहे आणि रात्री झोपण्याआधी नक्की करायचं आहे. त्यानंतर दुसरा उपाय, सोपा उपाय सांगते, पाय गरम पाण्यात बुडवणं. पाय गरम पाण्यात ठेवून बसून राहायचं. दोन ते तीन मिनटं तुम्ही हा what warm water soak जर घेतला तर ती मसल रिलॅक्स होते आणि क्रॅम्प्स कमी होतात. त्यानंतर तिळाचं तेल गरम करायचं, कोमट कोमट तिळाच्या तेलाने पायाला हलका मसाज करायचा, खूप चोळायचं नाही, हलका मसाज करा. या मसाजने काय होईल, ब्लड सर्क्युलेशन लगेच सुधारेल आणि क्रॅम्प्स कमी होतील. आणि पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स तुम्ही व्यवस्थित घेत आहात का इकडे लक्ष द्या. दिवसभरात सात ते आठ ग्लास तुम्ही पाणी पिलं पाहिजे. त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेऊ शकता आणि नारळ पाणीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता लेग क्रॅम्प्स असताना तुम्ही आहारामध्ये काय बदल केले पाहिजे? दररोज एक चमचा तूप तुम्ही अवश्य घेतलं पाहिजे. भिजवलेले बदाम, अक्रोड तुम्ही घेतले पाहिजे. त्यानंतर दुधामध्ये हळद टाकून तुम्ही घेऊ शकता किंवा झोपच अजिबातच येत नसेल तर थोडंसं जायफळ तुम्ही दुधात टाकून घेऊ शकता. शिवाय मॅग्नेशियम आणि कॅल्शियमसाठी तुम्ही केळी घेऊ शकता, पालक याचा वापर वाढवू शकता, तांदळाची खीरसुद्धा घेऊ शकता. आता तुम्ही या बाबतीत डॉक्टरांकडे कधी गेलं पाहिजे?
तुमच्या पायावर जर सूज जास्त असेल, पायात सतत गोळे येत असतील, पाय खूप दुखत असतील, लालसरपणा त्या पायावर असेल किंवा तो पाय गरम झाला असेल तर डी व्ही टी सारख्या गंभीर समस्या असू शकतात. तेव्हा मात्र तुम्ही घरचे उपाय न करता डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. लक्षात घ्या, प्रेग्नन्सीमधील लेग क्रॅम्प्स या कॉमन असतात, पण योग्य स्ट्रेच, हायड्रेशन आणि आहाराने ते पूर्णपणे कंट्रोल करता येतात. फक्त सिरियस मॅटर काही आहे का हे एकदा डॉक्टरांकडनं कन्फर्म करून घ्यायचं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि असे अजून pregnancy केअरबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर या चॅनलला फॉलो करा. Thank you.